शहराच्या प्रवेश मार्गावर आकर्षक डिजिटल फलक, शहरांच्या सुंदरतेत आणखी भर. आर्णी मतदारसंघाचे आमदार राजू तोडसाम यांच्या हस्ते फलकाचे अनावरण. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी शहराच्या प्रवेशद्वाराच्या चौफुलीवर शिवमंदिर खापरी नाका येथे डिजिटल फलकाचे अनावरण आमदार राजू तोडसाम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यातील एका फलकावर "घाटंजी माझा स्वाभिमान माझा", तर दुसऱ्या फलकावर "I love cotton city Ghatanji" असे अंकित आहे. हे फलकामुळे शहराची शोभा वाढली आहे. परिसरातील नागरिक बोर्ड पाहण्यासाठी आणि या ठिकाणी सेल्फी घेण्यासाठी एकच झुंबड करत आहे. घाटंजी शहराच्या बाह्य शोभेत आणखी भर. I love cotton city व घाटंजी माझा अभिमान माझा स्वाभिमान असे दोन डिजिटल बोर्डचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते लोकार्पण केले. सचिन गणेवार. नुकतेच दिनांक 17/5/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता घाटंजी ते यवतमाळ येणाऱ्या मुख्य मार्गावर घाटंजी शहरात प्रवेशद्वाराच्या चौफुलीवर शहराच्या शिवमंदिर खापरी नाका येथे घाटंजी शहराची शोभा वाढविण्याकरिता "घाटंजी माझा स्वाभिमान माझा अभिमान" असे डिजिटल नाम फलक आणि कृषी उत्पन्न बाजार समिती वार्ड घाटंजी येथे "I love cotton city Ghatanji" असे नाम फलकाचे मोठ्या थाटात उद्घाटन व लोकार्पण करण्यात आले. हा लोकार्पण सोहळा आर्णी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी घाटंजी शहरातील मुख्याधिकारी राजू घोडगे, माजी नगराध्यक्ष बालू खांडरे, भाजपा शहराध्यक्ष गजेंद्र ढवळे, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, बंडूभाऊ तोडसाम, मुज्जू पटेल आणि इतरही सन्मान्य घाटंजीकर नागरिक उपस्थित होते. घाटंजी शहराच्या मुख्य रस्त्यावरील या रोषणाईयुक्त डिजिटल नाम फलकांचे लोकार्पणाने घाटंजी जनांचे लक्ष वेधले असून घाटंजीकरात या कामाबद्दल आनंद व्यक्त होत आहे.